नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ भरती दोन हजार पंचवीस या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. स्वयंपाकी पदाकरिता निवड प्रक्रिया दोन हजार पंचवीस. खालील यादीत नावे नमूद असलेल्या पात्र उमेदवारांना असे सूचित करण्यात येते की त्यांची स्वयंपाकी या पदाकरिता स्वयंपाकाची प्रात्यक्षिक परीक्षा, प्रॅक्टिकल कुकिंग टेस्ट त्यांच्या नावासमोर नमूद तारखेला निश्चित करण्यात आली आहे. त्यासाठी त्यांनी खालील नमूद पत्त्यावर सकाळी ठीक आठ वाजता स्वखर्चाने उपस्थित राहावे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पत्ता प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ, सिव्हिल लाईन्स, नागपूर चौवेचाळीस तीन झिरो एक. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, पुढील महत्त्वाची माहिती म्हणजे सदर उमेदवारांना असे सूचित करण्यात येते की चाचणीसाठीचे प्रवेश प्रमाणपत्र पोस्टाद्वारे आणि ईमेलद्वारे पाठवण्यात येत आहे. त्यांनी चाचणीकरिता येताना प्रवेश प्रमाणपत्र सोबत आणणे आवश्यक आहे. ओळखीच्या पुराव्यासाठी उमेदवाराने स्वतःचे आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, पासपोर्ट यापैकी किमान कोणतेही एक मूळ ओरिजिनल ओळखपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, उमेदवारांना सूचित करण्यात येते की त्यांनी प्रवेशपत्रामध्ये विहित केलेल्या सूचना काळजीपूर्वक वाचाव्या व त्यांचे पालन करावे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्यांनी यादी दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुमचे नाव आहे का तुम्ही पहा आणि या विद्यार्थी तुमच्या समोर त्यांनी तुमची डेट पण दिलेली आहे, म्हणजे तुमच्या नावासमोर त्या ठिकाणी तुमची डेट पण दिलेली आहे. त्या तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी जावे लागेल. जवळपास एकवीस विद्यार्थी शॉर्टलिस्ट झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स देत असतो.